श्री स्वामी समर्थ. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि एका महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. त्याचप्रमाणे वर्षभरामध्ये 24 एकादशी येत असतात. त्यापैकी षटतिला एकादशी जी आहे तर ती पौष महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येत असते. या दिवशी शास्त्रात सांगितल्याप्रमाणे तिळाचा 6 प्रकारे वापर करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. षटतिला या शब्दामध्येच आहे. षटतिला म्हणजे काय तर 6 तीळ असा अर्थ होत असतो आणि म्हणून षटतिला एकादशीला तिळाचे उपाय जर आपण केले तर आपल्या मनोकामना विष्णू पूर्ण करत असतात. षटतिला एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा 25 जानेवारीला उद्या षटतिला एकादशी आलेली आहे. आता आपण भगवान विष्णूंची विधिवत पूजा जी आहे तर ती या दिवशी करायची आहे. त्याचप्रमाणे 6 प्रकारे आपण तिळांचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तिळाचे स्नान असेल, तिळाने तर्पण असेल, तिळाचे दान असेल, तिळयुक्त भोजन असेल, तिळाचे हवन असेल. त्याचप्रमाणे तीळ मिक्स केलेले पाणी जे आहे तर ते पिणे, तर हे सुद्धा यामध्ये येत असते. तसेच आपण अजून काही तिळाचे उपाय जे आहेत तर ते करू शकतो. हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी केले जाते. परंतु जरी आपल्याला व्रत करणे शक्य झाले नाही किंवा उपवास करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपल्याला षटतिला एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला तिळाचे उपाय करायचे आहेत. पद्मपुराणामध्ये षटतिला एकादशीबद्दल सांगितलेले आहे की या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. जो व्यक्ती भक्तिभावाने षटतिला एकादशीचे व्रत करतो, उपवास करतो तर त्याच्या मनोकामना श्रीहरी विष्णू पूर्ण करत असतात. परंतु जरी आपण उपवास नाही केला, व्रत नाही केले तरीसुद्धा आपण छोटे छोटे जर उपाय केले तरीसुद्धा विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि विष्णूंच्या कृपेने आपल्या जीवनातील समस्या नष्ट होत असतात. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात, कधी कधी आर्थिक समस्या असतात. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नसते, पैशाच्या अडचणी असतात आणि माता लक्ष्मी जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर पैसा कधीही आपल्याला कमी पडत नाही. परंतु माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होण्यासाठी अगोदर आपण श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करून घेतले पाहिजे, कारण ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी षटतिला एकादशी निमित्त खास करून तिळाचे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचेच आहेत. आता हे उपाय कोणते, कसे करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि यानंतर स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीळ टाकल्यामुळे तिळातील जे तेल आहे तर ते पाण्यामध्ये उतरते आणि याचा आपल्याला शरीरासाठी सुद्धा फायदा होत असतो. शरीर जे आहे आपलं ते मजबूत होत असतं, आपले स्नायू बळकट होत असतात. त्याचप्रमाणे आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला आपल्या शरीराची किंवा आपल्या मनाची जी नकारात्मकता आहे तर त्या पाण्याने स्नान केल्यामुळे ही नकारात्मकता नष्ट होते, आपलं मन सकारात्मक होत असते, आपलं शरीर जे आहे तर ते सुद्धा सकारात्मक होत असते. त्यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले आणि त्या पाण्याने जर स्नान केले तर हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच आपण अजून कोणकोणत्या ठिकाणी हे काळे तीळ जे आहेत तर ते ठेवू शकतो किंवा अर्पण करू शकतो. तर आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तर आपल्याला विष्णूंची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपण विष्णूंची विधिवत पूजा करत असतो, माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि विष्णूंच्या कोणत्याही अवताराची आपण या दिवशी पूजा केली तरी चालते. म्हणजे आपल्याकडे जर विष्णूंचा फोटो नाही, मूर्ती नाही तर आपण बाळकृष्णांची पूजा करू शकतो, विठ्ठलाची विधिवत पूजा करू शकतो. पंचामृताने त्यांना अभिषेक करायचा आहे. असतील आपल्याकडे तर पिवळ्या रंगाचे वस्त्र त्या मूर्तीला घालायचे आहेत, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. तसेच पिवळ्या रंगाचा प्रसाद जो आहे तर तो सुद्धा या दिवशी आवर्जून दाखवायचा आहे, कारण पिवळा रंग जो आहे तर तो श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि विधिवत पूजा करून झाल्यानंतर चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपली जी समस्या आहे, आपली एखादी इच्छा आहे तर ती आपल्याला विष्णूंना बोलून दाखवायची आहे आणि ही इच्छा माझी पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे आणि विष्णूंना हे तीळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा हे तीळ जे आहेत तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे आहेत किंवा झाडाखाली विसर्जित करायचे आहेत. तर अशा प्रकारे पूजेमध्ये सुद्धा विष्णूंना काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं, कपाळावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि कोणताही उपाय करताना दिवा जो आहे तर तो प्रज्वलित हवा, दिवा जर विझलेला असेल तर तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि यानंतर ते काळं कापड एका प्लेटमध्ये ठेवून विष्णूंच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि आपल्याला थोडेसे चमच्याभर काळे तीळ उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तर तो 108 वेळेला म्हणायचा आहे. विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य नसेल तर फक्त मंत्र आहे तर तो 108 वेळेला म्हटलं तरी चालेल. यानंतर या कापडावरती हे तीळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि आपल्याला त्याची पुरचुंडी बांधायची आहे.
आणि ही पुरचुंडी तशीच आपल्याला दिवसभर त्या ठिकाणी राहू द्यायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची जी वेळ आहे तिन्ही सांजेची वेळ, तर या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला देवघरामध्ये दिवा वगैरे लावायचा आहे, पूजा वगैरे करायची आहे आणि यानंतर आपल्याला आपली जी समस्या आहे तर ती विष्णूंना सांगायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला उचलायची आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या आतील बाजूला मुख्य दरवाजाच्या वरच्या साईडला आपल्याला ही पोटली बांधायची आहे. 2 ते 4 दिवस ही पोटली आपल्याला राहू द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी जी काही मुख्य दरवाजातून नकारात्मकता येणार आहे तर ती या पोटलीमध्ये कॅप्चर केली जाणार आहे. काळे तीळ जे आहेत तर ते नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करत असतात आणि म्हणून आपल्याला ही पोटली मुख्य दरवाजाच्या वरती अडकवायची आहे आणि नकारात्मकता जी आहे तर ती त्यामध्ये शोषली जाणार आहे. 2 ते 4 दिवसानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ही पोटली विसर्जित करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती विसर्जित होईल. त्यानंतर या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपण काळे तीळ अर्पण करू शकतो. पिंपळाच्या झाडाची आपल्याला अगोदर पूजा करायची आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला तांब्याभर जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला चमचाभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत. पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि घरी परत येताना त्या झाडाला आपल्याला स्पर्श करून घरी परत यायचं आहे. काळे तीळ आपण पिंपळाला अर्पण केल्यामुळे शनीचा आपल्याला त्रास होत नाही. शनिदोष, पितृदोष, ग्रहदोष नष्ट होत असतात. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची पूजा करेल तर त्याला शनीचा त्रास होणार नाही. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपण या दिवशी काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करू शकतो. आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरदोष नष्ट व्हावेत तर यासाठी आपल्याला ओंजळीमध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपल्या घरावरून 7 वेळेला ते ओवाळून घ्यायचे आहेत किंवा आपल्या मुलांवरून सुद्धा आपण काळे तीळ ओवाळून घेऊ शकतो. घरातील जे सदस्य आहेत तर त्यांच्या जीवनातील नकारात्मकता नष्ट व्हावी, त्यांच्यावरील जी काही इडापिडा आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून त्यांच्यावरून सुद्धा आपण काळे तीळ जे आहेत तर ते ओवाळून घेऊ शकतो आणि आपल्याला घरापासून थोडंसं दूर जाऊन हे टाकायचे आहे. तर अशा प्रकारे आपण घरावरून किंवा मुलांवरून किंवा आपल्या पतीवरून, आपल्या घरातील सदस्यांवरून सुद्धा हे काळे तीळ जे आहेत तर ते ओवाळून या दिवशी जर बाहेर नेऊन टाकले तर आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते.